6 मे रोजी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला सूचना केल्या आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 आठवड्यात जाहीर करा आणि येत्या 4 महिन्यात म्हणजेच जून ते सप्टेंबरपर्यंत संपवा. त्यामुळे राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक आणि नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. पण अडचण अशी आहे की निवडणुका 4 आठवड्यात जाहीर करणं आणि 4 महिन्यात घेणं ही काही सोपी गोष्ट नाही. प्रभागांची रचना, आरक्षण, मतदार यादी सगळं तयार करायला वेळ लागतो. त्यामुळे येणाऱ्या काळात 4 महिन्यात निवडणूक आयोगाला निवडणुका घेणं शक्य आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय, ज्यावर सविस्तर चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता मीडिया. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा राज्य सरकार व राज्य निवडणूक आयोग यांनी 4 आठवड्यात करावी आणि 4 महिन्यांमध्ये ती प्रक्रिया पूर्ण करावी. तसेच या कालावधीत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करता न आल्यास न्यायालयात अर्ज करून ही मुदत वाढवून घ्यावी, असे न्यायालयाने आपल्या आदेशात नमूद केले आहे. गेल्या 3 वर्षांपासून ग्रामपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. पण आता सुप्रीम कोर्टाने थेट आदेश दिलाय म्हटल्यावर निवडणुका घ्याव्याच लागतील. त्यामुळे लोकसभा व विधानसभा निवडणुकांचा धुरळा संपून आलेले सर्व राजकीय पक्ष पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मैदानात उतरले. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वर्चस्व खऱ्या अर्थाने पणाला लागतं. विशेष करून मुंबई, पुणे अशा काही महत्त्वाच्या महानगरपालिका जिथे सत्तेचा गेम खूप मोठा असतो. म्हणूनच विधानसभेनंतर जरासे निवांत झालेले राजकीय पक्ष पुन्हा ॲक्शन मोडवर यायला सुरू झालेत. 4 महिन्यात निवडणुका घेण्याचा कोर्टाचा कागदोपत्री निर्णय पाहताना ग्राउंड रियालिटी काय आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. तर 4 महिन्यात निवडणुका घ्या या आदेशानुसार सप्टेंबरपर्यंत निवडणुका घ्याव्या लागतील. पण जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या काळात निवडणुका घेण्यात येऊ नयेत अशी केंद्रीय निवडणूक आयोगाची मार्गदर्शक तत्त्वे असून राज्य निवडणूक आयोगाकडून त्याचे पालन केले जाते. आयोगाने त्याबाबतचं सर्वोच्च न्यायालयात शपथपत्रही दाखल केलं आहे. मात्र ही बाब आयोगाकडून नुकत्याच झालेल्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीत न्यायालयात मांडण्यात आली नव्हती. त्यामुळे आयोगाला एकतर पावसाळ्यात निवडणुका घ्याव्या लागतील, नाहीतर 4 महिन्यांची मुदत वाढवून घेण्यासाठी पुन्हा न्यायालयात धाव घ्यावी लागेल. पावसाळ्यासोबतच गणपती, नवरात्र, दिवाळी हे सगळं याच काळात आहे आणि जसं आयोग पावसाळ्यात निवडणुका घेत नाही तसंच आयोग सणासुदीच्या काळात देखील निवडणुका घेणं टाळतं. विधानसभेला सुद्धा दिवाळीनंतर निवडणुका घेतल्या गेल्या त्या याच कारणामुळे. पावसाळ्यात निवडणुका झाल्यास राज्यातल्या अनेक भागात पूरस्थिती असते. राज्य कर्मचारी पूरनियंत्रणाच्या कामात व्यस्त असतात.
या काळात सामानाची वाहतूक करणंही अवघड होऊन बसतं. शिवाय पावसाळ्यात मतदानाची टक्केवारी कमी होण्याची भीती आहे. यासोबतच आयोगाकडे असलेल्या EVMची संख्या मर्यादित आहे. एका फेजसाठी वापरलेले EVM आपल्याला पुन्हा एकदा दुसऱ्या फेजसाठी वापरावे लागतात. रिटर्निंग ऑफिसर म्हणून त्याच त्याच लोकांना वापरावं लागतं. सगळ्या निवडणुका एकत्रित झाल्यास मतदान केंद्रावर पोलीस फौजफाटा उपलब्ध करून देणं ही अवघड होतं. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता निवडणूक आयोग या काळात निवडणुका घेत नाही, म्हणून बहुधा निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होतील अशी शक्यता आहे. यासोबतच आणखी एक झटका म्हणजे एकदा का निवडणुका जाहीर झाल्या की आचारसंहिता लागते, मग सरकार कोणतेही मोठे निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे पुढचे काही महिने राज्यात निवडणुकांचा धुरळा सुरू झाला तर सरकारी कामकाज थंडावणार आणि नवीन योजनांच्या घोषणांना ब्रेक लागणार हे मात्र नक्की. आयोग म्हणतो की निवडणुकांचं प्लॅनिंग अजून सुरूच झालं नाही. जुन्या प्रभागांनुसार निवडणुका घ्यायच्या का नवीन वाढवलेल्या प्रभागांनुसार घ्यायच्या हेच ठरलेलं नाही. त्यामुळे निवडणुका घेण्याच्या अगोदर याबाबत आयोगाला सर्वोच्च न्यायालयाकडून मार्गदर्शन घ्यावे लागेल, ज्यात वेळ जाईल. तसेच निवडणुकीआधी मतदार याद्या अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू करावी लागेल. प्रभाग संख्या व रचना न्यायालयीन आदेशाने ठरवल्यावर आरक्षण सोडावं लागेल. मग निवडणूक कधी घ्यायची ते ठरवावं लागेल. त्यानंतर उमेदवारी अर्ज स्वीकारणे, मतदान, मतमोजणी आदी प्रक्रिया पूर्ण करता येईल आणि या सगळ्यात भरपूर वेळ जाणार आहे. त्यामुळे 4 महिन्यात ही सगळी कामं आटपत निवडणुका घेणं म्हणजे मोठा टास्क असणार आहे. आजपर्यंत एकाच वेळी महापालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत एवढ्या सगळ्या निवडणुका कधीच एकत्र झालेल्या नाहीत आणि या सगळ्या निवडणुका एकत्र घेण्यासाठी मोठं मनुष्यबळ व इतर तयारी करावी लागेल. त्यामुळे निवडणुका टप्प्याटप्प्याने घ्याव्या लागणार आहेत. इतकंच नाही तर एकदा का निवडणुकीची तारीख जाहीर झाली की लगेच आचारसंहिता लागू होते, ज्यानंतर सरकार काहीही नवीन निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे राज्यात प्रशासकीय यंत्रणेच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता असते. एकूणच काय तर कोर्टाने सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात 4 आठवड्यात निवडणुका जाहीर करणं आणि 4 महिन्यात पार पाडणं कठीणच वाटतंय. आता 4 महिन्यात निवडणूक घेणं अवघड किंबहुना अशक्य वाटतंय. मग निवडणुका होतील तरी कधी याचा विचार केला तर सध्या चालू असलेल्या चर्चांनुसार निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होऊ शकतात, कारण गणपती येत आहेत ऑगस्टच्या शेवटी, नवरात्र सुरू होईल सप्टेंबरच्या शेवटी, सोबतीला पावसाळा आहेच. प्रथेनुसार सण उत्सव आणि पावसाळ्यात निवडणुका घेण्याची आयोगाची प्रथा नाही, म्हणून आता निवडणुका या दिवाळीच्या आधी किंवा नंतर म्हणजेच ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्येच घेण्याचा विचार आयोगाकडून करण्यात येईल. पण यासाठी आयोगाला कोर्टाची परवानगी घ्यावी लागणार आहे.
थोडक्यात काय, निवडणुका आता लवकरच होणार हे निश्चित, पण नेमकी तारीख ठरायची अजून बाकी आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.